या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री माननीय श्री शिवेंद्र सिंह राजे भोसले साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कृपया या सर्वांना विनंती, आपण आसनस्थ व्हावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि त्यांना माननीय
यामुळे दिवसा वीज मिळत आहे. शेतरस्ते अतिक्रमण मुक्त करण्याची मोहीम सुरू आहे. आतापर्यंत 882 किलोमीटर लांबीचे 678 रस्ते हे अतिक्रमण मुक्त करण्यात आले. या रस्त्यांची दुतर्फा वृक्ष लागवड ही सुरू करण्यात आली आहे. आपल्या जिल्ह्यातील महिला बचत गटांना तयार केलेल्या वस्तूंसाठी हिरकणी लातूर ब्रँड तयार करण्यात आला आहे. या उपक्रमामुळे महिला बचत गटांचं उत्पादनाला विक्रीला नवी ओळख मिळाली. महिलांच्या सशक्तीकरणासाठी आदिशक्ती अभियान राबविण्यात आहे. महिलांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक समस्यांबाबत कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. जिल्ह्यातील सर्व 786 ग्रामपंचायतींमध्ये हे अभियान प्रभावीपणे राबविले जात आहे. ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था अधिक गतिमान होण्यासाठी यंदा प्रथमच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविले जाणार आहे. गावागावांमध्ये विकासाचा एक निकोप स्पर्धा निर्माण होण्यासाठी हे अभियान उपयुक्त ठरणार आहे. या अभियानात आपल्या जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये नागरिकांनी सहभागी होण्याचं आवाहन मी या ठिकाणी करीत आहे. आपले लातूर महाराष्ट्रात सर्वात कमी वृक्ष असलेले जिल्ह्यापैकी एक आहे, पण आता सगळे मिळून हे चित्र बदलण्याची संकल्पना करूया. यासाठी जिल्ह्यात माझे लातूर हरित लातूर मोहीम ही राबवली जाते. किमान एक झाड लावून सर्वांनी या पर्यावरण संवर्धन मोहिमेत सहभागी व्हावं असे आवाहन मी या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
धन्यवाद सर. यानंतर ज्यांनी आपापल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं त्याबद्दल.